सहा एप्रिल भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस आणि आनंदोत्सव कार्यक्रम शहरातील लक्ष्मीबाई कारंजा येथील भाजपच्या मुख्य कार्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सहा एप्रिल एकोणीसशे ऐंशी ते सहा एप्रिल दोन हजार एकोणीस भारतीय जनता पार्टीचा सामाजिक आणि राजकीय प्रवास या माध्यमातून उलगडला गेला. भाजपचे खासदार दिलीप गांधी यांच्या शुभ हस्ते आणि प्रवरा मेडिकल ट्रस्टचे राजेंद्र Vikhe, पक्षाचे ज्येष्ठ नेते आसाराम पाटील ढूस, महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा दिमाखदार सोहळा संपन्न झालाय.
तेव्हा मी मागे वळून पाहतो तेव्हा लक्षात येतं तो एकोणीसशे ऐंशीचा दिवस, सहा एप्रिल लक्ष्मी महालक्ष्मी रेसकोर्सवर अतिशय भव्य दिव्य दिमाखामध्ये भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली. आता उल्लेख केल्याप्रमाणे आसाराम भाऊने एकोणीसशे बावन्नला जनसंघाची स्थापना झाली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून ज्यांनी स्थापना केली आणि त्याच्यातून समाज कार्य करावं आणि समाजातलं संघटन वाढवावं याच्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न करून आतापर्यंतची वाटचाल यशस्वी केली. परंतु त्याच वेळेस असं लक्षात आलं की राजकारणामध्ये पण कुठेतरी आपलं प्रतिनिधित्व असलं पाहिजे, आपला विषय उचलला पाहिजे, आपला विचार तिथपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि मग त्याच्यातनं जनसंघाची स्थापना झाली एकोणीसशे बावन्न साली. आणि मग तिथे वाटचाल करत करत दुर्दैवानं एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये आणीबाणी आली आणि त्या आणीबाणीच्या कालखंडामध्ये जनसंघ जेवढे सगळे विरोधी पक्ष होते ते एकत्रित आले आणि जनता पार्टीची स्थापना झाली. त्या जनता पार्टीच्या स्थापनेच्या नंतर देशामध्ये एक मोठं परिवर्तन झालं. कधीच कोणाला वाटलं नव्हतं की असे असे चांगले चांगले लोक पराभूत होऊ शकतात ज्यांनी नेतृत्व केलं. इंदिरा गांधीजींना ज्या पंतप्रधान होता त्यांनाही पराभवाचा सामना करावा लागला. समाजामध्ये एकता निर्माण झाली आणि अन्यायाच्या विरुद्ध सगळंच देश संघटित झाला आणि कधी नव्हे ते मोरारजी देसाई यांच्या नेतृत्वाखाली जनता पार्टीचं सरकार आलं आणि त्याच्यातून एक वेगळ्या वाटचालीला सुरुवात केली. म्हणजे त्या कालखंडामध्ये सव्वा दोन रुपये किलो साखर अजूनही आठवते, आम्ही ती खाल्लेली असल्यामुळे. आणि तेव्हापासून एक वेगळा विषय झाला आणि हळूहळू त्याची वाटचाल करत करत दोन अडीच वर्षाचा कालखंड मिळाला. कारण जेव्हा एका घरातलेच पाच भाऊ सुद्धा एकत्रित राहू शकत नाही तर वेगवेगळ्या विचारसरणी असलेले सगळे पक्ष सुद्धा कसे राहू शकत होते. माध्यमातून मला एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा संधी मिळाली. आता एकंदरीत महाराष्ट्राच्या वाटचालीमध्ये, देशाच्या वाटचालीमध्ये जर आपल्या नेतृत्वाला वाटलं की महाराष्ट्रामध्ये काही चांगलं घडवायचं असेल तर राधाकृष्ण Vikhe पाटील आणि Sujay Vikhe पाटील आपल्या पार्टीत आले पाहिजे. आणि म्हणून त्यांना त्यांचं पार्टीमध्ये स्वागत केलं आणि डॉक्टर Sujay विखेंना आपण भारतीय जनता पार्टीची उमेदवारी दिली.
काही कार्यकर्त्यांमध्ये नाराजी असणं स्वाभाविक असतं, पण ती नाराजी आता सर्वांची दूर झाली. याचं कारण असं की भारतीय जनता पार्टीचा मी एक कार्यकर्ता आहे. मी व्यक्तिशः या मानणार आहे की देशासाठी सेवा आम्हाला करायची. आम्हाला मिळालेल्या संधीतून आम्ही जेवढं चांगलं काम करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न केला. मला मिळालेल्या संधीतून, नाहीतर मी कोण, या संघटनेच्या माध्यमातून मला संधी मिळाली, नाहीतर मी आपल्या कापड बाजारात ज्यूसचा ठेला लावलेला होता. या संघटनेनं मला माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला एकशे पंचवीस कोटी जनतेचं नेतृत्व करायची संधी दिला. आणि त्यामुळे पक्षविरोधी कृती करणं, पक्षाच्या विरुद्ध कारवाई करणं हे आमच्या रक्तात नाही. जेव्हा दोन हजार चौदा मध्ये सुद्धा
भारतीय जनता पार्टीचा.
जेव्हा दोन हजार चौदा मध्ये सुद्धा मी मंत्री असताना माझं तिकीट नाकारलं तरी मी भारतीय जनता पार्टीचं काम करत राहिलो आणि त्याच्यातून लोकांमध्ये राहिलो, समाजात राहिलो. दोन हजार नऊ ला भारतीय जनता पार्टीचं फारसं वातावरण नव्हतं. अशा वातावरणामध्ये सुद्धा आपण परत निवडून आलो. दोन हजार चौदाला तर आपण प्रचंड मताधिक्याने निवडून आलो आणि त्यामुळे आता दोन हजार एकोणीसला पण आपल्याला आपल्या देशाला पुढे न्यायचा हा विचार ठेवून पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींना या पाच वर्षामध्ये जगामध्ये भारताची जी प्रतिमा उभा केली आणि त्याच प्रतिमेला अजून पुढे न्यायचं असेल तर त्यांना परत पाच वर्ष आपल्याला संधी देण्याची गरज आहे. आणि त्यांच्यासाठी आपल्याला आता Sujay Vikhe नवीन आलेत, आपल्या पक्षात आत्ता आलेत, आपल्याला त्यांच्याही पेक्षा त्यांना निवडून देण्यामध्ये आपल्याला कमळाला मतदान करायचं, आपल्याला कमळाला मतदान करून त्यांना विजयी करायचं. आणि त्यामुळे आजपासून आपण पाडव्याच्या शुभमुहूर्तावर आता राजेंद्र Vikhe सांगितल्याप्रमाणे उमेदवाराचं कार्यालय म्हणून, कारण तिथे एनडीएचं कार्यालय ते आहे, असं कोहिनूर मंगल कार्यालयामध्ये आज साडेपाच वाजता तिथेही कार्यालयाचं उद्घाटन आहे, तिथे पण आपण सर्व कार्यकर्त्यांनी यायचं आहे. आणि त्याचप्रमाणे आता भारतीय जनता पार्टीचं आपलं कार्यालय आहे, किशोर बोराजी हे संघटन मंत्री आहेत, नरेंद्र कुलकर्णी या मंडळाचे मध्यमंडळाचे अध्यक्ष आहेत, सगळे पदाधिकारी आहे, गिरवलकर आता इथे रोज बसणार आहे. आणि एक असं की कार्यालयाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामधून आपण मध्य भागाचं पण कामकाज जे काही करायचं आहे आपण आपल्या कार्यालयाच्या माध्यमातून करूया. आणि एकंदरीत उमेदवाराच्या प्रचारामध्ये आपण सगळ्यांनी सक्रियता दाखवायची आहे, सगळ्यांनी सहभाग व्हायचा आहे. आता इथे मोठ्या प्रमाणात सगळे <clears throat> शक्ती केंद्र प्रमुख पण आपण उपस्थित आहात, त्यांचंही मी अतिशय मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या बूथचा कार्यकर्ता हा आपला महत्त्वाचा सर्वात.
एकोणीसशे ऐंशी रोजी भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी स्थापना झाली आणि ती स्थापना होत असताना काही उद्दिष्ट, काही ध्येय, काही धोरणं या ठिकाणी ठरवण्यात आली.
निखळ या ठिकाणी पार्ट्या अनेक स्थापन होतात आणि पार्टी स्थापन केल्यानंतर त्या ठिकाणी कशा पद्धतीने त्या ठिकाणी वाटचाल चालते हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. परंतु भारतीय जनता पार्टीची स्थापना होत असताना काही उद्दिष्ट, काही ध्येय, काही निश्चित त्या ठिकाणी करण्यात आली. राष्ट्रभक्तीवरती ही पार या ठिकाणी असणारी भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली आणि एकच धागा त्या ठिकाणी पकडला गेला, तो हिंदुत्वाचा. या ठिकाणी हिंदुत्वाचा धागा पकडत असताना अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी पूर्ण वेळ त्या बाहेर पडले आणि भारतीय जनता पार्टीचा विस्तार त्या ठिकाणी करण्यास सुरुवात झाली. मला आठवतं, या ahmednagar जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची मुहूर्तमेढ या ठिकाणी रवण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे जे आता खासदार आहेत माननीय दिलीपजी गांधी यांच्या नेतृत्वाखाली मी आणि बाळासाहेब पोटगण यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली नगर तालुक्यामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची पहिली शाखा स्थापन केली. या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी साली स्थापन करत असताना पहिला सरपंच या ठिकाणी मांडवे गावचा आम्ही निवडून आणण्यासाठी त्या ठिकाणी यश मिळवलं. पहिला सरपंच कसा असतो भारतीय जनता पार्टीचा आम्ही त्या काळामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद साली त्या ठिकाणी आम्ही जवळून बघितलं. हे काम पाहत असताना त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आसाराम पाटील ढूस आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष होते, त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी अनेक प्रकारची आंदोलनं या ठिकाणी उभा केली गेली. अशाच प्रकारचे या ठिकाणी आंदोलनं असतील, धरणं असतील, घंटानाद असतील, अशा प्रकारची आंदोलनं करत भारतीय जनता पार्टीची मुहूर्तमेढ या जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने रवली गेली.
या देशामध्ये ज्यावेळेस जयप्रकाश नारायण यांनी हिटलरशाही, खरी हिटलरशाही इंदिराजींची होती आणि या देशामध्ये अराजकता पसरली होती आणि या अराजकतेला उत्तर देण्यासाठी त्या कालखंडामध्ये या देशामध्ये निवडणुका होतील का नाही अशी भीती वाटत होती आणि म्हणून जननायक एक बिहारच्या चंपारणमधून ज्यांनी आंदोलन सुरू केलं जयप्रकाशजी नारायण आणि यांच्या नेतृत्वामध्ये या देशामध्ये सर्व पार्ट्या एकत्र येऊन जनता पार्टीची स्थापना झाली आणि तीन चतुर्थांश बहुमतानं सत्याहत्तर साली इंदिराजींचा सुद्धा पराभव राजनारायण यांनी केला. अशा प्रकारे या देशामध्ये क्रांती झाली आणि मोरारजीभाई देसाईंच्या मंत्रिमंडळामध्ये अटलजी, अडवाणी, मुरली मनोहर जोशी, अनेक नेते, जॉर्ज फर्नांडिस असे जनता पार्टीचे नेते समाविष्ट झाले. परंतु एक धागा पकडून या देशामध्ये जे काम करायचं होतं कुठंतरी तिलांजली गेली आणि मुळातच मोरारजी देसाई हे congress विचार प्रणालीचे होते, ते माजी मुख्यमंत्री होते या महाराष्ट्राचे आणि गुजरातचे, आणि म्हणून कुठेतरी मतभेद झाले आणि ऐंशी साली जनता पार्टीचं सरकार कोसळलं आणि जनता पार्टीची स्थापना झाली. जनसंघाचे लोक वेगळे झाले आणि जनसंघाच्या नेतृत्वाखाली जी भारतीय जनता पार्टी स्थापन झाली तिचे पहिले संस्थापक अध्यक्ष आदरणीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली ऐंशी साली हा झंझावात या देशामध्ये प्रखर राष्ट्रप्रेम, प्रथम राष्ट्र नंतर पक्ष आणि नंतर व्यक्ती अशा पद्धतीने काम सुरू झालं आणि दोन खासदाराची पार्टी अटलजी अटल बिहारीच्या नेतृत्वाखाली एक्क्याण्णव, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव अशा प्रकारे तीनदा या देशामध्ये आपण सरकार चालवलं. एक मताने आपलं सरकार गेलं. ते मत कोणाचं होतं? त्या मत एक मत न देणाऱ्यांच्या पार्ट्या आज पार्ट्या सुद्धा राहिलेल्या नाहीत. आणि ज्या पार्टीमधून आपण बाजूला गेलो ती जनता पार्टी आज नामशेष झालेली आहे.
आज दोन हजार एकोणीसशे निवडणूक लोकसभेची जाहीर झालेली आहे आणि आपल्याला सर्वांना कल्पना आहे की व आपले जे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जे पाच वर्षात काम केलं आहे, पाच वर्ष फार कमी आहेत, आपल्याला त्यांना अजून संधी द्यायची आहे. तर आपण सर्वांनी त्यांना पुन्हा पंतप्रधान म्हणून आपल्याला त्यांना पाहायचं आहे. तर सर्व आपण एकजुटीने काम करावं आणि आपले जे उमेदवार आहेत डॉक्टर Sujay Vikhe यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावे. तसेच आपले जे डुस पाटील डुस सरांनी सांगितल्याप्रमाणे उत्तरेतले जे खासदार आहेत शिवसेनेचे, कारण आपण आपली युती आहे bjp आणि शिवसेनेची, ते आपले खासदार त्यांना पण आपण प्रचंड मतांनी निवडून द्यायचं आहे. म्हणून मी इथं सर्वांना एक विनंती करतो. आणि दुसरं, मी तुम्हाला गाई जसं दुसऱ्याने सांगितलं, मी तुम्हाला ग्वाही देतो, गांधी साहेबांना आम्ही जवळ एकत्रच काम करू आणि एकत्रच काम करत आहोत, तेव्हा कृपया कोणी मनात शंका आणू नये. आणि जसं
त्याशिवाय काही मिळत नाही. तसं ज्या थोरा मोठ्यांनी कष्ट केले त्या जीवावर पहिल्यांदा महापालिकेमध्ये दिलीपजी गांधी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचा महापौर होण्याचा मान मिळाला. आणि महापौर कसा असतो ह्या दोन महिन्यामध्ये नगरकरांनी पाहिलेलं आहे आणि आत्ता तर ही सुरुवात आहे. यानंतर भारतीय जनता पार्टी या शहराचा नक्कीच चांगलं काम करण्याचं, चांगलं काम करून ह्या शहराचा चेहरामोहरा बदलण्याचं काम केल्याशिवाय राहणार नाही. यासाठी आपल्या सर्वांची मदत आवश्यक आहे. आणि जशी आज गुढी उभारली तशी आपण महापालिकेतही आणि या नगर शहरातही विकासाची गुढी उभारल्याशिवाय राहणार नाही. आणि आपलं काम दिलीप गांधीजींच्या नेतृत्वाखाली, सर्व मान्यवरांच्या नेतृत्वाखाली आपण चांगलं काम करू आणि जास्तीत जास्त काम करू आणि या नगर शहराला दाखवून देऊ की भारतीय जनता पार्टी आज केंद्रात, राज्यात आणि ज्या नगर शहरामध्ये नव्हती तीही आलेली आहे.
आणि त्यानिमित्तानं आज आपण जे पक्षाचे काम करत आहोत ते पक्षाचे काम आता इलेक्शन आलेलं आहे, नरेंद्रभाई मोदींना निवडून देण्यासाठी पक्षाच्या कार्यक्रमाला जोरात सर्वांनी सुरुवात करावी. आज या स्थापनेनिमित्त मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देते.